U P S C एथिक्सचा अभ्यास करत असताना आपलं जे धार्मिक साहित्य आहे, जसं की रामायण आणि महाभारत, तर या धार्मिक साहित्याचा इथिकल अंडरस्टँडिंगसाठी वापर कसा करायचा, म्हणजे असे कोणते इथिकल थॉट आहेत, नैतिक विचार आहेत जे आपण रामायण आणि महाभारतामधून शिकायचे आहेत आणि त्याचा वापर लक्षात घ्या तुम्ही केस स्टडीमध्ये सुद्धा वापर करू शकता. केस स्टडीमध्ये लक्षात घ्या, आपण जे डिसिजन घेतो ते दोन गोष्टींच्या आधारे घेऊ शकता. म्हणजे एक डिसिजन असं असू शकतं जे आदर्शवादी किंवा आयडियलिस्टिक असू शकतं तुमचं, आणि दुसरं म्हणजे असं डिसिजन जे व्यावहारिक असेल, जिथे समजा इथिकल कॉन्फ्लिक्ट तयार झालेले आहेत आणि अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की योग्य व्यावहारिक डिसिजन घ्यायचा आहे. तर अशा दोन पद्धतीचे निर्णय घेण्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या रामायण आणि महाभारताचा वापर होतो. आता ते कसं लक्षात घ्या, जर तुम्ही रामायणाचा वापर विचार केला तर तिथे आपल्या डोळ्यासमोर एक नाव येतं, ते म्हणजे राम, मर्यादा पुरुषोत्तम राम. तर रामायणामधून आपण काय शिकायचं आहे तर आदर्शवाद शिकायचा आहे. तर राम जे आहेत तर त्यांच्या दृष्टिकोनातून काय आहे तर कोणत्याही किमतीमध्ये तुम्ही जे योग्य आहे तेच करणं. आता जसं की इथिक्समध्ये आता हा जो विचार आहे, राम जे आहेत त्यांचा हा जो विचार आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जे योग्य आहे तेच करणं, हा विचार इथिक्समध्ये एक डिऑन्टॉलॉजी नावाची थेरी आहे. तर ती डिऑन्टॉलॉजी थेरी काय म्हणते लक्षात घ्या. समजा डिऑन्टॉलॉजी थेरी काय म्हणते तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही सत्यच बोलायचं, जे खरं आहे तेच बोलायचं, म्हणजे खोटं तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बोलू शकत नाही आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही इथिकल आहात असं डिऑन्टॉलॉजी थेरी म्हणते. मग हीच डिऑन्टॉलॉजी थेरी कुठे लागू होते लक्षात घ्या, रामायणामध्ये जे राम आहेत त्यांचा जो आदर्शवादी विचार आहेत, आदर्शवादी नैतिक दृष्टिकोन आहे, तर तिथेही लागू होते. मात्र याच्याच विरुद्ध जर तुम्ही महाभारताचा विचार केला तर महाभारतामध्ये असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांच्या मते धर्म असा धर्म जो परिस्थितीनुसार लागू केला जाईल तोच धर्म काय असेल, योग्य असेल आणि त्याच्या आधारे तुम्ही जे निर्णय घ्याल ते निर्णय हे योग्य असतील. म्हणजे इथे कोणता विचार येतो तर इथे व्यावहारिक दृष्टिकोन येतो, म्हणजेच काय तर यथार्थवाद, रिअलिस्टिक. आता मोस्टली महाभारताचा जो दृष्टिकोन आहे तो तुम्हाला कुठे लागू करायचा आहे तर जेव्हा लक्षात घ्या इथिकल कॉन्फ्लिक्ट येतात, म्हणजे तुम्हाला काय करावं आणि काय करू नये हे समजत नाही, अशा वेळेस तुम्ही हा जो रिअलिस्टिक किंवा यथार्थवादी किंवा व्यावहारिक दृष्टिकोन आहे तो तुम्ही इथे लागू करू शकता. आता याचंच याच दोन विचारांचा म्हणजे रामायण आणि महाभारत, आदर्शवाद आणि यथार्थवाद, या दोन दृष्टिकोनाचा वापर तुम्ही करू कुठे करू शकता केस स्टडीजमध्ये, तर स्पेशल लक्षात घ्या व्हिसल ब्लोअर. आता व्हिसल ब्लोअर म्हणजे काय थोडक्यात जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण थोडक्यात जाणून घेऊयात व्हिसल ब्लोअर म्हणजे काय. समजा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहात आणि तुम्हाला असं दिसत आहे की तुमचे जे सिनियर आहेत तर ते एका करप्ट प्रॅक्टिसमध्ये इन्वॉल्व आहेत. आता याच्याविषयी तुम्ही तक्रार केलेली आहे, तर तुमचे जे सिनियर आहेत त्यांच्याही सिनियर व्यक्तीकडे तुम्ही त्या व्यक्तीच्या करप्ट प्रॅक्टिसेसबद्दल तक्रार केलेली आहे. तुम्ही सर्व गोष्टी करून झालेलं आहे, मात्र कोणीही त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही, त्या व्यक्तीच्या अगेन्स्ट ॲक्शन घेत नाही. मग आता तुम्ही काय करता, पब्लिकली ही जी गोष्ट आहे, ही जी करप्ट प्रॅक्टिस सुरू आहे तर ती ओपन करता. याला आपण म्हणतो व्हिसल ब्लोअर. तर व्हिसल ब्लोअर प्रोटेक्शन दिलं जात नाही किंवा बऱ्याच वेळा याच व्यक्तींना संपवण्याचे प्रयत्न केले जातात. हे बरेचसे इश्यू त्याच्याशी रिलेटेड आहेत. मात्र व्हिसल ब्लोअर एक प्रकारचा आपण म्हणू शकतो की हा एक आदर्शवादी दृष्टिकोन आहे, लक्षात घ्या. आता याच्याच विरुद्ध लक्षात घ्या, जिथे इथिकल कॉन्फ्लिक्ट असतात, म्हणजे तो जिथे तुम्हाला समजत नाही की कोणता डिसिजन घ्यावा, तर तिथे तुम्ही महाभारताचा जो यथार्थवादी किंवा जो रिअलिस्टिक दृष्टिकोन आहे तर तो तुम्ही इथे अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने लक्षात घ्या, तुम्ही रामायण रामायणामध्ये आदर्शवाद आणि महाभारतातील यथार्थवादी दृष्टिकोन हे दोन नैतिक दृष्टिकोन तुम्ही काय करायचे आहेत, केस स्टडीमध्ये सुद्धा अप्लाय करायचे आहेत. आणि आपल्या ज्या एथिक्समध्ये दोन थेरीज आहेत, एक डिऑन्टॉलॉजी आणि दुसरं म्हणजे युटिलिटारिझम थेरी. तर तिथेही या दोन जे काही दृष्टिकोन आहेत रामायण आणि महाभारताचे ते लागू होतात. Thank you and stay tuned with me.